नमस्कार शेतकरी मित्रानो, आता आंबा शेतकऱ्यांसाठी खरा कसोटीचा काळ सुरू झाला आहे, कारण नुकताच पाऊस संपून थंडी सुरू झाली आहे आणि आंब्याचा मोहोर यायला सुरुवात होईल. पण हा मोहोर आत्ताच नीट सांभाळला गेला नाही तर याचा परिणाम म्हणजे मोहोर गळणं, मोहोर काळा पडणं किंवा जळणं आणि नंतर फळं गळतात आणि सर्वात शेवटी आंब्याचे उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी होते. आणि आपण इतरांचे उत्पादन किती जास्त आले यावर चर्चा करत बसतो. बरेच जण अंदाधुंद फवारे मारून खर्च वाढवतात आणि नंतर ताळमेळ बसत नाही म्हणून बाग सुद्धा काढण्याचा विचार करतात. तर आता असे काही करण्याची गरज नाही, कारण आपल्या jeevamrutdharaमध्ये 7 प्रकारचे असे बॅक्टेरिया आहेत ज्यामुळे मोहोर निघायच्या वेळेस याचा स्प्रे घेतल्यावर मोहोर चांगला येतो, मोहोर गळचे प्रमाण अगदी कमी होते, फळांचे सेटिंग चांगले होते, कोणत्याही प्रकारच्या बुरशीपासून झाडांचे संरक्षण होते. साधारण 1 ते 4 अशा प्रमाणात पाणी घेऊन झाडांवर 15 दिवसातून एकदा फवारणी करावी. jeevamrutdhara हवे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा, तुम्हाला हे घरपोच होईल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.